अ, नमस्कार. मला एकट्यालाच वेगळा फेटा घातलाय. मी त्यांना म्हणत होतो की असं ज्यांना सगळ्यांना इतक्या सगळ्यात दिग्गज आणि खूपच माझी आवडती माणसं इथं बसलेली आहेत, अ, पण त्यांच्या धाकटा म्हणून कदाचित मला जरा रंगीत फेटा घातलाय. आणि मला आज म्हणजे म्हणतो ना आपण की काही क्षण असे खूपच आनंदाचे असतात आणि चिरकाळ लक्षात राहणारे असतात. त्यातला आजचा एक अ, हा दिवस आहे. आणि तुम्हा सगळ्यांना बघून असे एकदम ओळखीचे घरातले चेहरे बघितल्यासारखं वाटतंय. माझ्या आईवडिलांसारखी, मोठ्या भावांसारखी माणसं समोर बसलेत आणि त्यामुळे मला खूप म्हणजे एक इमोशनली होतं आहे. जसं शीतल ना ठीक आहे, मगाचं <clears throat> मगाशी जसं शीतलनं सांगितलं की आराध्याची मुलगी आहे ती, तसं मी पण लहानपणी आराध्यांच्या मेळ्यात पण गेलो आहे. माझ्या घरची पण आराध्याच्या ह्याच्यात जात होती. ही सगळी दलित बहुजन मंडळी म्हणजे संघर्षात दुःखातही कला जोपासत राहिली, वेगवेगळ्या अंगानं ती संघर्ष करत राहिली. मगाशी शीतल जे बोलत होती की नाही का आपण भीक माग मागत होतो, ते काही अर्थानं खरं जरी असलं तरी मला वाटतं जो माणूस कला जपतोय ह्या जगण्यात, या समाजाला सगळा व्यवहार आणि सगळं हे गरजेचं आहेच, पण जर कलाच बिलकुल नसेल तर खतरनाक बोर होईल हे जग. यातनं जर कलाकार काढून टाकला, गाणं काढून टाकलं, संगीत काढून टाकलं, कविता काढून टाकली, तर मला वाटत नाही आपल्याला लाज बाळगून त्याचं गिल्टी घेण्याची गरज नाही. ती अन्यायग्रस्त व्यवस्था होती की कलाकार बाहेर कला करत होता आणि कुणीतरी त्याला भीक म्हणा, दान म्हणा, किंवा काही लोक आनंदानंही देत असतील, ते होत असेल. ती व्यवस्था जरा बरी नव्हती, पण हे जग असंच आहे, कुठून कुठून आपण अश्मयुगातून इथपर्यंत आलोय. आणि मगाशी जी गोधडीचं गाणं शीतलनं गायलं, त्या गोधडीची ज्यांनी ज्यांनी विणली आहे आणि त्या लोकांनी हे जगणं सुकर करत आणलंय. बुद्धापासून आत्तापर्यंत सगळी जी माणसं आहेत, तर या माणसांनी हे जगणं अधिक अधिक सुकर करत नेलंय, अजून जास्त सुकर होत जाईल नक्कीच. पण मला वाटतं की तुम्ही लोक खूप भारी आहात, खूप म्हणजे तुम्ही अजिबात एक आपल्याला व्यवहार नाही कळत, आपण जरा त्या बाबतीत आपण हुशार नाही. म्हणजे लावणी तमाशात कुठेतरी न- कनातीत झाली तर तिला काही इज्जत नसते आणि ती बालगंधर्वात गेली की ती थोर होते. हे आपल्याला कळत नाही की बालगंधर्वाचं नियोजन आपल्याला करता येत नाही. आपण कनातीत करतो आणि आपण खूप विनम्रपणे खूपच स्वतःला म्हणजे कडूबाईंना मी आपलं नाळमध्ये गाणं गायला त्यांना बोलवलं. माझ्या म्युझिक डिरेक्टरला मी सांगितलं की आपण कडूबाईंकडून हे गाणं गाऊन घे घेऊया.
तर कडूबाईंना जेव्हा गाणं गायला बोललं तर माझ्या म्युझिक डिरेक्टरला नेमकं माहीत नव्हतं की ए व्ही प्रफुल्लचंद्र माझा मित्रच आहे, त्यांना माहिती आहे, पण कडूबाई नावाचं प्रकरण काय आहे. तर कडूबाईंना बोलवलं तर असं म्हणजे अशा वेशात एखादा धोतरावाला टोपीवाला अशा कडूबाईसारखे दिसणारी माझी आईबाप जशी मी जसा आता आपण जरा बरे राहायला लागलो जशी माणसं आहेत तसं बघून वाटतं की अरे कोण आहेत, नाही यांना काय महत्व नाही. आजकाल सुटाबुटात येडा माणूस सूट थ्री पीस घालून आला तरी भारी वाटते काहीतरी. पण म्हणजे फुले जसे होते, फुलांचा वेश जसा होता तसा एवढा दणकट माणूस पण असू शकतो याचा अंदाज आपल्याला येत नाही. तर कडूबाई आल्या आणि त्याच्याकडनं गाणं म्हणजे सुरू केलं गाणं गायला, तर तो चकित झाला. त्यांनी मला मध्ये फोन केला आणि म्हटलं अण्णा हे मला कोण सिंगर आहेत, म्हटलं हे कसली रेंज आहे, म्हणलं काय भारी गातायत. आणि कडूबाई प्रत्येक गायच्या आणि परत त्यांना विचारायचं बरं होते ना, चुक चुकत नाही ना माझं, चाललंय का बरोबर चाललंय का, आणि त्यांना सतत हात जोडायचे. तर ह्यांचे हात जोडण्यानं ती फार नेस्तानाबूत झालती. ती फार म्हणजे अरे एवढ्या ग्रेट हे आहेत आणि आता आम्हाला आम्हाला उगाच कसतरी व्हायला लागले. म्हणले ते हात जोडले तर हे फार, ते मला मी एकदा त्यांच्या पायाच पडलो की तुम्ही आता बंद करा. विनम्रता चांगली चांगली गोष्ट आहे, काय वाईट नाही त्याच्यात. फक्त विनम्रतेत आणि म्हणतो ना लाचारीत किंवा खचून जाण्यात जरासा थोडीशी पुसट सीमारेषा आहे. आणि कलाकार जे काय म्हणजे किती म्हणतो ना सकाळपासून संध्याकाळपासून तुमच्या सगळ्या जगण्यात कलाकारांनी एक नाही का रुंजी घातली, ते जगणं सजवलंय. आणि सगळ्यात गंमत मला माहीत नाही, म्हणजे शीतल आणि चंदन साहेब सगळे सांगू शकतील, लोककलेत अशी उदासीची गीतं आहेत का ज्याला आपण गझलेत म्हणतो तशी? हां, म्हणजे खूप कमी असतील. म्हणजे गझल जर ऐकली एखादा कोणाचा नाही प्रेमभंग झाला काय झालं की लगेच गझल लय मदत करते, दांडगी नाही का, जे दुःखात आहेत त्यांना गझल लय मदत करते, विराण्या मदत करते, बाकीच्या संगीतात सगळं तुमचं शास्त्रीय संगीतात ते मदत होतं, ते चांगलीच गोष्ट आहे. पण गंमत ह्याची मला वाटते की लो हे लोकसंगीत जपणारी माणसं सतत दुःखात राहिलीत, सतत संघर्षात राहिलीत, ह्यांच्या आयुष्यात सतत दुःख असेल, ह्यांनी दुःखाची गाणीच लिहिली नाहीत. काय गंमत आहे की जिथं सगळ्यात जास्त दुःख आहे, जिथं सगळ्यात जास्त गाराणी आहेत, जिथं सगळ्यात जास्त यातना आहेत, जिथं सगळ्यात जास्त तक्रारी आहेत, त्यांनी तक्रारीच मांडल्या नाहीत, त्यांनी कौतुकच केलं, त्यांनी पोवाडेच गायले. ही स्ट्रेंथ आहे, हे कोणालाही जमत नाही. पायाखाली अंगार असूनही ओठात गाणं असणारी ही माणसं आहेत, त्यामुळे स्वतःला आपण कमी समजायची अजिबात गरज नाही. निखारा पळला तर लगेच गझल निघते तोंडातून मोठं, तुम्हाला एखादी नाही का काय पोरगी सोडून गेली की मोठ्या आपण दुःखात गाणी गातो. ह्या माणसाचं जगणंच सगळं उद्ध्वस्त जगण्यातही ह्या माणसांनी असली गाणी गायलीत. मी तुम्हाला सांगतो, माझ्या आयुष्यात मला कधी उदास वाटलं तर मी हलगी ऐकतो.
आणि माझ्या उदासीवरचा उपाय, माझ्या खचलेपणावरचा उपाय हलगी आहे. हलगी जर वाजली आपोआप तुम्हाला सांगतो रक्त व्हायला लागते आणि जोरजोरात एकदम म्हणतो ना की आपला पंप होतो आपण, आणि मला वाटतं की आपण परत एकदा लढायला तयार आहोत. हे हलगीसारखं वाद्य वाजवणारी माणसं सगळी तुम्ही आत्ता जी काही कला ज्या लोकांनी सादर केली इथं तुम्ही सगळेजण बसलायत, तुम्ही खूप ग्रेट आहात, तुम्ही भारी आहात. आपल्याला जरा हुशारीनं थोडंसं समजून उमजून प्रेझेंट स्वतःला करायला पाहिजे. परत दुसरी पण एक गोष्ट आहे की जे काय आपण जगण्याच्या प्रवासात आजवरच्या ह्याच्यात जी काही गाणी गायली ते सगळं केलं, पण मला वाटतं अण्णाभाऊंनी जो म्हणजे शीतलनं मगाशी उदाहरण दिलं, बाबासाहेबांनी जी आपली एक वाट मोकळी करून दिली होती, तर ते विचार बदलणं पण गरजेचं आहे. आपली कला कुठल्या दिशेला न्यायची ह्याचं पण ठरवलं पाहिजे. म्हणजे वामन दादा जेव्हा म्हणतात ना की साऱ्या जगात देखणी माझ्या भीमाची लेखणी, तर हे लय महत्वाचं आहे. तर कौतुक कशाचं करतोय, प्रार्थना कोणाची करतोय, ह्याला पण मला वाटतं हा पण एक महत्त्वाचा भाग आहे. आणि त्या दिशेनं आपण जर पावलं टाकत गेलो तर आपली सगळी हे सगळी जी भारी माणसं आहेत आणि जी कष्टात आहेत त्यांचं कारण आपण जे म्हणतोय की सरकार दरबारी मांडलं पाहिजे, त्यांचं त्यांचं जे मानधन आहे ते मिळलं नाही, मला आता कोणीतरी सांगत होतं, हे व्हायला पाहिजे, पण फक्त एवढ्यापुरतं थांबायला नाही पाहिजे. आपण स्वतःला अजून नीट प्रेझेंट करायला पाहिजे. ही चांगली गोष्ट झाली की ही समिती जी स्थापन होते आणि मी त्या समितीत नाही आहे, तर मला वाटतं मला पण त्या समितीत घेतलं तर बरं होईल. आणि मी तुमचा सहकारी, तुमच्या सोबत आहे असं म्हणणार नाही, मी तुमच्यातलाच आहे. कारण की मला मला या हीच ओळख, मी सगळ्यांचं गाणे ऐकून मोठा झालोय. मला शास्त्रीय संगीताची ओळख आत्ता आत्ता झाली. मी एकाच वेळेस तुम्हाला सांगतो, आनंद शिंदे, मिलिंद शिंदे, शाहीर अमर शेख असतील, सगळी जी गाणी आहेत लोकसंगीत ते ऐकायचो आणि मायकेल जॅक्सन ऐकायचो, हे एकत्र ऐकायचो. मायकेल जॅक्सन कोण मला माहीत नव्हतं, फक्त त्याच्यावर नाचायला यायचा. आमचे एक नेल्सन साऊंडवाला होता, तर तो साऊंड साऊंड सिस्टम जेव्हा लावायचा तेव्हा त्याच्या मंडप बांधायला काय करायला मदत करायची, सुतळ्या द्यायच्या ह्याच्यात भिजवून, आणि ते केले की आपल्या आवडीचे गाणं तो लावायचा. तर मायकेल जॅक्सनची गाणी आम्ही लावू म्हणायचो आणि आम्ही नाचत बसायचो. आराध्यांच्या मेळ्यात असेल, दसऱ्याला ह्याला सगळा जो कारभार निघतो, मी स्वतः हलगी वाजवायचो, झांज वाजवायचो. मी तेवढा नीट वाजवत नाही आता, वा म्हणजे लय काळ पण मध्ये गेला, पण हे ना माझ्या म्हणजे आपली ऊर्जा आहे, त्याला लोक द्वयार्थी गाणी म्हणून हिनवायची वगैरे. पण मी जरा जेव्हा असं काही सांगायची वेळ यायला लागली तर मला विचारायची तुझ्या आवडीचे गायक कुठले, तर मला जरा वाटतं की अरे हे गा हे गा गायक आवडत आहेत म्हणणं कमीपणाच आहे काय, असं मला वाटायला लागलं. मग काय आवडतं तुम्हाला? मग काय किशोर कुमार आवडतो. किशोर कुमार तर आवडतोच आहे, पण फक्त किशोर कुमारच आवडतो असं नाही, त्याच्यासोबत प्रल्हाद शिंदेपासून सगळी ही जी माणसं आहेत सगळी मला आवडतात आणि ते मी मिरवणार, आणि तो माझा म्हणजे जगण्याचा भाग आहे.
तर हे आपण आपल्या प्रेरणा आणि आपली जी कला आहे ती महत्त्वाचीच आहे, फक्त याला प्रेझेंट कसं करायचं ते कळलं पाहिजे. आणि मला म्हणजे शीतल हे जे आज म्हणजे मी जसं मगाशी म्हणालो की काही आपल्या आयुष्यात घडत असतं हे असतं, पण इथं आलं की ऊर्जा आली. या माणसांना बघून काय सुंदर गातात, काय म्हणजे राडा करून टाकतात, जाळ आणि धूर एकत्र करतात ही माणसं. आणि यांना कोणी दुःखी म्हणायची काही गरज नाही, यांना कोणी मागायची काही गरज नाही. आपण आपण आपल्या हक्काचं घ्यायचंय, कोणाकडे भीक मागायची नाही, हक्काचं तुम्हाला मिळायला पाहिजे ज्याचं त्याचं. आणि आपलं पण भान जरा आपल्याला नीट पाहिजे. आपले कलाकार पण गमतीशीर असतात काय काय, म्हणजे त्यांना अजिबात आगापिचा कळत नाही. जरा व्यवहार कळायला पाहिजे, पैसा कळायला पाहिजे, गुंतवणूक कळाली पाहिजे, साठवून ठेवणं काय असतं ते कळायला पाहिजे. आणि त्यासाठी ही जी माणसं आहेत, बाबासाहेबांना एवढा मोठा माणूस झाला, त्यांनी घटना लिहिली आणि ज्या समाजातल्या माणसांनी घटना लिहिली ती समाज कुठेतरी दुसरीकडेच तोंड करून चाललाय, हे काही चांगलं नाही. तर त्या समाजानं ह्या वाटेवर आलं पाहिजे आणि आपली काळजी आपण घेतली पाहिजे. दरवेळेस दुसऱ्यासमोर हात पसरायच्या ऐवजी आपला हक्क आपण मागितला पाहिजे, त्याचं भान आपल्याला पाहिजे. कलाकार त्याशिवाय मोठा होत नाही. किशोर कुमारचं ते उदाहरण आहे की ते कारमधून उतरायचे नाही, चहा का पान आलं का म्हटले तरच ते खाली उतरून गायला यायचे. आपले लोक कुठेही जातील, गावून जातील, पैसे दिले दिले, नाही नाही दिले, स्वतःच्या गाडी करताना येतील जातील. तर स्वतःची पण इज्जत करायला पाहिजे आणि आपण आपल्या कलाकारांची पण इज्जत करायला पाहिजे. त्यामुळे तुम्ही खूप भारी आहात. आज मला इथे येऊन खूप ऊर्जा मिळाली आहे आणि मलाच खूप म्हणजे काय म्हणतो, कधी कधी हे असं काट टाकण्याचं एक उपाय माझ्यासाठी होतो. त्यामुळे मला फार भारी वाटतंय. हे सगळी मंडळी, या सगळ्या मंडळींसोबत मला इथं बसता आलं, तुमच्यासोबत बसता आलं. आणि कधीतरी असं हे संमेलन जेव्हा पुढच्या वेळेस करू आपण, तर मला वाटतं एक दोन तीन दिवसांचं सं संमेलन करायला पाहिजे आणि प्रत्येक कलाकाराला नीट ऐकलं पाहिजे. नीट हे जे हे हा जो हे आहे, तर हे मला वाटतं ह्याच्यापेक्षा मला खरं अलीकडे नाही आवडत असं, म्हणजे हे ठीक आहे, काहीतरी विचारविनिमय होतं, हे चांगलं आहे, पण सगळ्या कलाकारांना ना असं एक पूर्ण दिवस अजून चांगल्या वातावरणात, चांगल्या ह्याच्यात आपल्याला करता येईल आणि सगळ्यांची कला सादर करून त्याचं काय करता येईल, एक आपण समूह म्हणून, आपण एक कलाकार म्हणून त्याचं काय करता येईल आणि त्याचा आर्थिक आपल्या जगण्याला कसं ह्याचं सहकार्य होईल आपल्या गाण्याचं. आपल्या दुःखातून आपलं गाणं निघतंय पण ते काय आपल्याला मदत करत नाही, तर ते कसं मदत करेल ह्याचा पण विचार करायला पाहिजे. अण्णाभाऊंनी, अण्णाभाऊ जगात त्यांनी म्हणजे नाही का त्यांची नाव कमवलेलं आहे आणि त्यांची वाट आपण धरली पाहिजे. बाबासाहेबांनी जी वाट सांगितली आहे ती वाट आपण धरली पाहिजे आणि आपली आपण कला जोपासली पाहिजे. आपण भारी आहोत, तुम्ही खूप भारी आहात आणि तुम्ही जगाला प्रेरित करणारे, जगाला उत्साह देणारी माणसं आहात. तुमच्याशिवाय हे जग नाही. मर्ढेकर मला वाटतं केशव सुतांची कविता आहे की आम्हाला वगळा हे सूरज सूर्य आणि चंद्र तारे पण फिके पडतील, तर कलाकाराशिवाय हे जग फिकं आहे, बेरंग आहे आणि तुम्ही आहात म्हणून जगण्यात गाणं आहे. आणि तुम्ही अजिबात मला वाटतं यापुढे न्यूनगंड बाळगू नका आणि खूप साऱ्या सदिच्छा. लवकर परत भेटू आपण. अशा मध्ये मध्ये मी छोटी छोटी संमेलन पण करायला पाहिजेत. आम्ही शीतल आम्ही बोलत असतो, पण यांच्या माध्यमातून मला तुम्हा सगळ्यांना भेटता आलं, खूप बरं वाटलं. मीच खूप ऊर्जा घेऊन चाललोय आणि पुढची जे आयुष्य आहे ते मला अजून मजबूतपणे जगता येईल तुमची आठवण घेऊन. Thank you so much आणि खूप साऱ्या सदिच्छा तुम्हाला.